श्रीराम, जय श्री महाकाल. कसे आहात? चांगलंच असेल, चांगलंच असाल. तर आज आम्ही चाललो आहोत डीमार्टला. त्या माझे मामा अजून काका मामाच्या मुलींसोबत. आणि ही आहे माझी मम्मी. मम्मी.
चला.
अजून आमची मम्मीची अजून माझं लुक कसं वाटलं ते कमेंट करून पण सांगा. फुल लुक तुम्हाला मी तुम्हाला इकडं बघा दीदी. दीदी, अजून हे बघा आहे आमची दीदी.
काय नाही टोचत एकदम.
इकडे आहे मामी, इकडे आहे दीदी.
Making raindrops, tick tock, non-stop. Pulling all the strings of my heart again.
Babu.
Someone get me over it. I've been losing sleep 'cause I see you in my dreams. I don't wanna. Someone get me over it.
Hi guys, hello guys.
Making raindrops, tick tock, non-stop. Pulling all the strings of my heart again. I've been losing sleep 'cause I see you in my dreams. I don't wanna. Someone get me.
Hi guys, बघा आता आम्ही लोक रिक्षात बसलेलो आहे. इकडे बघा बाबू. बाबू हाय का?
इथे ट्रेन मध्ये बघा.
इकडे दीदी.
माझ्याजवळ मी पकडते.
तुम्हाला आता आमचा चेहरा दिसत नाही असेल, तुम्हाला मी ना डीमार्ट म्हणून जाऊन भेटते. ही मुलगी पण किती चांगली आहे. मारू हिला?
माझ्या दीदीला काय बोल, ए बघ, माझ्या माऊला काय बोल, माझ्या माऊला काय बोलायचं? अरे पप्पा पण दीदीला ओरडत होते ना, तेव्हा तो पप्पाला पण ओरडत होता. बोल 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 त्याला.
हा.
वेदू बोल बोल, किती भारी केलं बोल तुझे ना.
होय.
तू तुला ओरडते आता.
तुझ्या मावशीला मारेन मी. तुझ्या मावशीचं तोंड फोडीन.
तोंड फोडीन.
एका बुक्की तोंड फोडीन मी.
दादू, बघ दीदी बोल, तू बोल, मला ओरडते बघ. मी तुला इग्नोर करते तसं तू इग्नोर करते तुला.
जय हरी, जय हरी, जय हरी.
आर्यमन आर्यमन म्हणते ती त्याला. डीमार्टला जाण्यासाठी बाबूला तहान लागली. कच्चा पितो आमचे बाबू. दादू.
ते पण माझ्याकडे बघून बघून मी कशी पाणी पिते तर.
ही शिव दीदी.
सो फ्रेंड, मी फर्स्ट टाइम आली Zudio मध्ये आणि मला एकाचं कलेक्शन मग खूप मस्त आवडलं आहे. आता मग थोडं ट्राय करूया, बघूया कोणतं कोणतं. सो फ्रेंड्स, आता आमची पूर्ण शॉपिंग झालेली आहे. खूपच शॉपिंग केलं, पण भरपूर पूर्ण मन भरून घेतलं.
फायनली आमची शॉपिंग झाली. माझे कपडे घेऊन झालेले, सगळ्यांचे कपडे घेऊन झालेले.
आणि आता आम्ही चाललोय पुढं थोडा पेट पूजा करायला.
चला, तिथे भेटूया आपण.
इथे व्हिडिओ एंड करून किती. Bye bye.
चला, काय खाशील बाबू तू? तू काय खाणार? गोलगप्पे.
आम्ही जम्बू वडापाव खायला आले. बाबू, नानी तेरी मोरनी को मोर ले गए बाकीचे बघ.
ही नमू दीदी आमची. बाबू.
पाणीपुरीचं नाही खाल्लं होतं.
मला द्या म्हणतो खायला. नाही को दीदी, झालं खाऊन?
ऐका गाईस, आम्ही नाही पहिले ना
म्हणजे खाल्ला, नूडल्स खाल्ला.
गाईस, आम्ही ना पहिले
पाणीपुरी खाल्ली, हा, वडापाव.
मग पाणीपुरी, मग मंचुरियन, नूडल्स आणि बटर पापडी.
मग आता? दादू.
आणि कोण टाकते ना?
दोघं बहिणींचं प्रेम, बहिणी बहिणींचं.
हा बघा.
बाबू, ह्याला काही काय पाहिजे खायला दादोडीला.
फेकायचं नाहीये ते.
कुडा. चला, आता बाय करा. इथेच एंड करू आपण. बाय.